Maval लोकसभेवर भाजपने दावा केलाय. महायुतीचा उमेदवार कुणीही असो, कमळ चिन्हावर निवडणूक लढवावी अशी भाजपच्या स्थानिक नेत्यांची इच्छा आहे. त्यामुळे विद्यमान खासदार Shrirang Barne हे कमळ या चिन्हावर निवडणूक लढवणार का अशा चर्चा आता सुरू झालेल्या आहेत. पाहूयात.
मावळ लोकसभेवर भाजपचा दावा. महायुतीचा उमेदवार कमळावर उभा करण्याची मागणी. शिंदे गटाचे Shrirang Barne कमळावर लढणार? लोकसभा निवडणुकीच्या जागा वाटपावरून महायुतीमध्ये अजूनही खलबतं सुरू आहेत. राज्यातल्या सत्ता संघर्षानंतर लोकसभा निवडणुकांची परिस्थिती बदलली. मावळ लोकसभेतही याचे पडसाद जाणवत आहेत. विद्यमान खासदार Shrirang Barne हेच मावळमधून महायुतीचे उमेदवार असतील हे जवळपास निश्चित मानलं जात आहे. पण भाजपनंही मावळवर दावा केला असून महायुतीचा उमेदवार कमळ चिन्हावरच उभा करावा अशी मागणी स्थानिक नेत्यांनी केली आहे.
आणि मावळ लोकसभेमध्ये भारतीय जनता पार्टीचं प्राबल्य आहे, त्यामुळे कार्यकर्त्याची मागणी श्रेष्ठीबरोबर पोहोचवण्याचं आमचं काम आहे. त्यामुळे या मतदारसंघात योगायोगानं भारतीय जनता पार्टीचं प्राबल्य आहे.
मुख्यमंत्री Eknath Shinde च्या वाट्याला असणाऱ्या मावळ लोकसभेवर अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसनंतर आता भाजपनंही दावा केला आहे. लोणावळ्यात सहा विधानसभांमधल्या भाजपच्या पदाधिकाऱ्यांची आणि कर्जतमध्ये गोव्याच्या मुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीत झालेल्या बैठकीतला सूर असाच होता. मावळ लोकसभेत भाजपचे तीन आमदार, दोन महापालिका तसंच अनेक नगरपरिषद आणि ग्रामपंचायतीवर भाजपची सत्ता आहे. त्या तुलनेत मुख्यमंत्री Eknath Shinde गटाची ताकद अतिशय कमकुवत असल्याचा लेखाजोखा मांडत भाजपनं मावळवर हक्क दाखवलाय. महायुतीचा उमेदवार कमळाच्या चिन्हावर लढायला हवा, मग अगदी उमेदवार शिंदे गटाचे विद्यमान खासदार Shrirang Barne असले तरी हरकत नाही अशी आग्रही भूमिका भाजपने घेतली आहे. मावळच्या उमेदवारीवरून महायुतीत खटके उडण्याची शक्यता वर्तवली जाते. मावळ मतदारसंघाची भौगोलिक परिस्थिती काहीशी वेगळी आहे. पुणे जिल्ह्यातल्या पिंपरी, चिंचवड आणि मावळ या तीन विधानसभा मतदारसंघासह रायगड जिल्ह्यातल्या पनवेल, कर्जत आणि उरण या तीन विधानसभा मतदारसंघांनी बनलेला हा मतदारसंघ आहे. पिंपरी चिंचवड हा भाग औद्योगिक तर मावळ इंद्रायणी भात आणि गुलाब शेतीसाठी प्रसिद्ध आहे. तळ कोकणात असलेले कर्जत, उरण आणि पनवेल हा कोकण समुद्रपट्ट्यांमध्ये वसलेला भाग आहे. या मतदारसंघातला मतदार हा साठ टक्के ग्रामीण तर चाळीस टक्के शहरी आणि निमशहरी भागात राहतो. कर्जत उरण भागात आदिवासी समाजाचं प्रमाणही लक्षणीय आहे.
महायुतीतल्या कोणत्या पक्षालाही जागा मिळणार आणि महाविकास आघाडीचा उमेदवार कोण असणार यावर या मतदारसंघातली लढत किती चुरशीची होईल हे ठरेल. Bureau report, Saam T V news.